भारत माता की. काय झालं गडचिरोलीला आज? इकडे आमच्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी इकडे बघा, मी आलो तुम्हाला नागपूरहून भेटायला. चला, भारत माता की. जरा आमच्या लाडक्या बहिणी जोरात. आमची लाडकी बहीण उभी आहे ना, मग लाडक्या बहिणीचा आवाज कसा पाहिजे? जोरात जरा. लाडक्या भावापेक्षा लाडक्या बहिणीचा आवाज पाहिजे. चला, भारत माता की, वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. आज व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते अशोकरावजी नेते, बंटीभाऊ भांगडिया, डॉक्टर मिलिंदजी नरोटे, रमेशजी बारसाकडे, प्रशांतजी वागरे, देवरावजी होळी, नामदेवरावजी उसंडी, कृष्णाभाऊ गजबे, बाबूरावजी कोळे, प्रमोदजी पिपरे, रमेशजी भुरसे, प्रकाशजी गेडाम, रेखाताई डोळस, नितीनजी कोळवते, चंदाताई कोळवते, मेघरश्याम घुटके, सदानंदजी बुधे, गोविंदजी सारडा, या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या परिवारांनी, आपल्या सर्वांच्या नातेवाईकांनी, आजूबाजूच्या घरच्या सर्वांनी आपल्या उमेदवार माननीय प्रणोती निंबोरकरजी यांच्या कमळ चिन्हावर आणि आमच्या योगिता पिपरेजी सहित 27 नगरसेवकाच्या कमळ चिन्हावर गडचिरोलीच्या इतिहासातलं सर्वात जास्त मतदान करून, सर्व रेकॉर्ड ब्रेक करून आपला नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणावे याकरता जे कार्यालय पाहिजे आहे, ज्या कार्यालयातनं संपूर्ण या निवडणुकीची योजना तयार होणार आहे, या कार्यालयाचं आज या ठिकाणी आपण उद्घाटन केलं. खरं तर या ठिकाणी आपल्या सर्वच मान्यवरांनी गडचिरोलीच्या विकासाबद्दल सांगितलं. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक ही खऱ्या अर्थाने गडचिरोली शहराच्या सर्वसामान्य गरीब माणसाच्या विकासाची आहे. आपण विकासाच्या गोष्टी खूप करतो. खऱ्या अर्थाने खरा विकास केव्हा सुरू झाला?
या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी 2014ला पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून आले. आमचे अशोक नेते खासदार म्हणून निवडून आलेत आणि 2014 ते 2024 हा 11 वर्षाचा काळ आहे, ज्या काळामध्ये गरीबातल्या गरीब व्यक्तीचा कल्याणाचा विचार केंद्रातल्या सरकारने केला. यापूर्वीच्या कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी समाजाच्या शेवटच्या गरीब कल्याणाच्या व्यक्तीचा विचार कधी केला नाही, पण माननीय पंतप्रधान मोदीजींनी या देशाच्या विकासाकरता गडचिरोलीच्या विकासाची योजना तयार केली, आपल्या सर्व गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना तयार केल्या. आणि मग 2014 मध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आलं आणि या सरकारने खऱ्या अर्थाने गडचिरोलीच्या विकासाचं मॉडेल तयार केलं. मला या ठिकाणी गडचिरोलीबद्दल सांगायचं असेल तर आज या ठिकाणी जो जाहीरनामा दिला आहे, या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही जेव्हा घरोघरी जाऊन हे पत्रक आमच्या निंबोरकर ताईंनी दिलेलं, हे 27 नगरसेवकांनी दिलेलं, हे अशोक नेते बंटी भांगडियाजींनी, व्यासपीठावरच्या नेत्यांनी, आमच्या अध्यक्षांनी दिलेलं हे जे पत्र आहे, या पत्रामध्ये गडचिरोलीच्या विकासाच्या 28 योजना, ज्या आता 28 महत्वाचे कामं गडचिरोलीमध्ये आपल्या सरकारने सुरू केलेले आहे, त्या कामाची यादी या ठिकाणी दिलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या प्रणोती निंबरकर आणि 27 नगरसेवक निवडून आल्यावर या जाहीरनाम्यामध्ये ज्या महत्वाच्या 19 बाबी आहेत, गडचिरोलीच्या विकासाकरता 19 मुद्द्यावर निंबोरकर ताई आणि तुम्ही काम करणार आहात, आमचं नगरसेवक काम करणार आहे. कुठलाही पक्ष हा जाहीरनामा देऊ शकत नाही. विकासाचा जाहीरनामा कोण देऊ शकतं? तर फक्त आपली भारतीय जनता पार्टी, आपला पक्ष देऊ शकतो. कारण या जिल्ह्याला माननीय मुख्यमंत्री स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमच्या प्रणोतीताई शिंदेला सांगितलं की निवडणुकीचा जाहीरनामा तयार करा, जनतेसमोर संकल्प करा, जनतेसमोर विकासाचा संकल्प करा. आणि आज माननीय प्रणोतीताई आपल्या ठिकाणी उभ्या आहेत, त्या विकासाचे एक मॉडेल घेऊन उभा आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी विकसित भारताचं मॉडेल तयार केलं, देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचं मॉडेल तयार केलं आणि माननीय आमचे मिलिंद मरोटेजी, व्यासपीठावरचे सर्व नेते आणि आमच्या प्रणोतीताई, तुम्ही या ठिकाणी 2029चं गडचिरोली कसं राहील, 2029चं गडचिरोली कसं राहील, पुढच्या 5 वर्षांनी गडचिरोलीचं कसं त्या ठिकाणी विकास होणार आहे याचं एक मॉडेल तयार केलं. या जाहीरनाम्याचं उद्घाटन आपण या ठिकाणी केलं. मी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या लाडक्या बहिणींना हे सांगणार आहे, हे पत्र आपल्याला घरोघरी पोहोचवायचं आहे आणि मला विश्वास आहे गडचिरोलीचा कुठल्याही घरचा व्यक्ती, नागरिक हे पत्र वाचेल तो 100% कमळाला मत देईल, तो कधीही काँग्रेस पार्टीला मत देणार नाही. एवढा चांगला संकल्पनामा या ठिकाणी तयार करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पार्टीने केलं आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक ही काही Chandrashekhar Bawankule, मिलिंद नरोटे, अशोक नेतेच्या भविष्याची नाही आहे. ही निवडणूक गडचिरोलीच्या गरीब माणसाच्या खऱ्या अर्थाने घरकुलापासून पिण्याच्या पाण्याच्या योजनेपर्यंत, पट्टे वाटपापासून त्या ठिकाणी शेतामध्ये जाणाऱ्या पांदन रस्त्यापर्यंत. आज बघा, खऱ्या अर्थाने आपलं सरकार आलं, आपल्या सरकारमध्ये मला जबाबदारी मिळाली. मला माननीय मुख्यमंत्र्यांनी, राजस्व मंत्री, महसूल मंत्री, म्हणजे तुमची सर्वांची मालमत्ता जी आहे, घरं, दारं, प्लॉट, शेती, पांदन रस्ते, सर्व जबाबदारी म्हणजे जमीन जायदादची जबाबदारी माझ्याकडे आहे. जसं या ठिकाणी गडचिरोलीमध्ये माननीय मुख्यमंत्री हे पोलिसांची जबाबदारी, मुख्यमंत्र्याकडे पोलीस, शेवटी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जनतेच्या जीवाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पोलिसांची आहे आणि तुमच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझी आहे. आज मी तुम्हाला एक महत्वाचा निर्णय सांगतोय अशोकराव, 15/10/2024, काय तारीख म्हटली मी? आमच्या लाडक्या बहिणी काय म्हटलं मी? 15/10/2024च्या पूर्वी पिपरेजी ज्यांनी ज्यांनी गडचिरोलीमध्ये प्लॉट घेऊन घरं बांधले, सोसायटीमध्ये घरं बांधले, लेआउटमध्ये घरं बांधले, त्या सर्वांच्या घराला सातबारा देण्याचा निर्णय परत आपल्या सरकारने केला, देवेंद्र फडणवीस सरकारने केला. आता गडचिरोलीमध्ये किती घरं लेआउटमध्ये आहे? किती आहे पिपरेताई? तुम्हाला माहित असेल ना, तुम्ही नगराध्यक्ष राहिले आहे. मी पिपरेताईचा आभार मानायचं राहून गेला. मला माननीय पिपरेताईचा आभार मानायचा आहे. त्यांनी प्रणोतीताई यांच्या उमेदवारीला एक मुखाने मान्यता दिली. आमच्या पिपरेताईचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आमच्या चिचघरेताई त्यांनी सुद्धा आमच्या प्रणोतीताईच्या उमेदवारीला मान्यता दिली. खरं तर हीच भारतीय जनता पार्टी आहे. आज या ठिकाणी मी सांगत होतो तुम्हाला, 15/10/2024च्या पूर्वी जे घरं बनले आहे, गडचिरोलीचं गावठाण सोडून जेवढे लेआउटमध्ये घरं बनलेले आहेत, मी आमच्या सरकारने 4 तारखेला बंटी भांगडियाजी जो अध्यादेश काढला आहे, जो कायदा बनवला आहे, त्या कायद्यामध्ये तो कायदा घरोघरी पाठवून द्या. त्या घराचे सर्व मतं कमळाला मिळतील, कारण ती कुठल्याही सरकारने आतापर्यंत या लोकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय केला नाही. तो प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आता या राज्यातले 60 लाख घरं, किती घरं?
या राज्यातले 60 लाख घरं, ज्यांना सातबारा नव्हता तो सातबारा मिळणार आहे. माननीय अशोक नेतेंनी सांगितलं की झुडपी जंगल, आतापर्यंत अनेक सरकार आले, अनेक सरकार गेले, पण मी महसूल मंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की सुप्रीम कोर्टात जावं लागेल, झुडपी जंगलाची जागा सोडवण्याकरता सुप्रीम कोर्टात जावं लागेल. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो आणि मला अभिमानाने सांगत आहे, झुडपी जंगल जागेवर बसलेल्या गडचिरोलीपासून चंद्रपूर नागपूरपर्यंत 2 लाख परिवार आहेत. 2 लक्ष परिवार झुडपी जंगल जागेवर आहेत, विहिरी आहेत, शेतकऱ्याची जमीन आहे, झुडपी जंगलात दाखवलेली आहे. या सर्व जागा आता फ्री करण्याचं आणि 2 लाख लोकांना पट्टे वाटप करण्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने मान्य केला आणि आता आम्ही 3 महिन्यामध्ये झुडपी जंगलामध्ये असलेल्या सर्व जनतेचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय आपण करतो आहे. बंधू भगिनींनो, मी आता पट्ट्याचा मंत्री आहे आणि पट्टे वाटप करायचे असेल तर शेवटची सही मला करावी लागतं. आता बघा, प्रणोतीताई निवडून आल्या तर यादी तयार करेल, ती यादी प्रणोतीताई सही करेल, ती यादी घेऊन ती जाईल नरोटेजीकडे, नरोटेजीकडनं ती यादी माझ्याकडे येईल, मी महसूल मंत्री म्हणून सही करेल आणि शेवटची सही माननीय मुख्यमंत्र्याची होईल आणि गडचिरोलीचा एकही व्यक्ती बिना पट्ट्याने राहणार नाही. आणि उलट मोदीजींनी काल 30 लक्ष घरं महाराष्ट्राला दिले, या 30 लक्ष घरातले 5,000 घरं गडचिरोली करता देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आता घरं वाटायची असेल तर प्रणोतीताईची सही लागेल, पट्टे वाटप करायचे तर प्रणोतीताईची सही लागेल, झुडपी जंगलाचे पट्टे वाटप करायचे असेल तर नगराध्यक्षाची सही लागेल, नगरपालिकेची सही लागेल. बंधू भगिनींनो, हे निर्णय करायचे असतील मोदीजीच्या सरकारच्या 55 योजना, ही निवडणूक कशा करताय? प्रणोतीताईची निवडणूक एक योजनेची नाही आहे. माननीय पंतप्रधान मोदीच्या सरकारच्या 55 योजना, देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या 48 योजना आणि पालकमंत्री माननीय पालकमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या जिल्हा नियोजन मंडळातल्या 22 योजना, एकूण जवळपास 125 योजना घेऊन प्रणोतीताईची निवडणूक होणार आहे. आणि त्यामुळं गडचिरोलीची निवडणूक जी आहे, आमच्या लाडक्या बहिणी आमच्याकडे लक्ष द्या, मी तुम्हाला सांगायला आलो आहे, 2 तारखेचं मतदान 125 योजनांचं आहे.
आमच्या लाडक्या बहिणीची 32,000 कोटी रुपयाची योजना आज बघा, आपण सांगितलं होतं जर मिलिंद नरोटे निवडून आले तर आपण लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवू. आज महाराष्ट्रातल्या 32,000 कोटी रुपये खर्च करून आमच्या लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवून पुढच्या काळात ती योजना आम्ही अधिक मजबूत करणार आहोत. अधिक मजबूत करण्याचा निर्णय आपण घेतोय. आपल्या सरकारने निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या शेतातला विजेचा पंप, शेतकऱ्याच्या शेतातल्या विजेच्या पंपाचं पुढचे 5 वर्ष सरकार विजेचं बिल घेणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता कुठल्याही शेतकऱ्याला विजेचं बिल लागणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि प्रणितीताई आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, बंटी भांगडियाजी निर्णय घ्यायचा आहे. गडचिरोलीमध्ये 100 युनिट वीज वापरणारा जो ग्राहक आहे, जो 100 युनिट, माझ्या शब्दाला एक एक वाक्य महत्वाचं आहे. मी जेव्हा मत मागतोय तेव्हा तुम्हाला सांगायला आलो आहे, ही निवडणूक कशा करता आहे, तर माननीय प्रणितीताई जेव्हा 100 युनिट वीज वापरणारा सर्वसाधारण मध्यमवर्गीय ग्राहक जो या ठिकाणी बसलेला वीज घेणारा, घरगुती वीज घेणारा, या सर्व लोकांना सूर्यघर देण्याचा निर्णय आपल्याला करायचा आहे. नगरपालिका यादी तयार करेल, 40,000चं सूर्यघर घराघरावर लावू आणि पुढचे 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, याचा निर्णय आपल्याला 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये करायचा आहे. 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये करायचा आहे. एकीकडे घराचा निर्णय करायचा आहे, पट्टे वाटपाचा निर्णय करायचा आहे, लेआउटमधल्या घरांना 7-12 द्यायचा आहे, शेतीतल्या शेतकऱ्याचा पंपाचं वीज बिल माफ करायचं आहे, या शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी सरकारी जागेवरचे पट्टे वाटप करायचे आहे. आणि मला तर चिठ्ठी दिली आता की फॉरेस्ट व तलावाच्या खाली जागा आहेत, गोकुळनगर, चनकाईनगर, इंदिरानगर, रामनगर, स्वामी विवेकानंद, संघर्षनगर, लांजेळा, विसापूर या नगरांना पट्टे आणि आखीव पत्रिका. काळजी करू नका नेतेजी, नरोटेजी, मी गडचिरोलीत येऊन सही करेल, काळजी करू नका, मंत्रालयामध्ये याची गरज पडणार नाही. या सर्व वस्त्याचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय, कारण सर्वात अधिकार मलाच आहे पट्टे वाटपाचा. कुठलाही पट्टे वाटप करायचा तर महसूल मंत्री करतो आणि त्यामुळं काळजी करायची नाही. कोण कोण पट्टे वाटप पाहिजे आहे? पट्टे वाटपाला कोण कोण सांगा. आता तुमच्या कागदावर माझी सही लागणार आहे, त्यामुळं काळजी करू नका. निंबोरकरताई निवडून आल्याबरोबर पहिलं काम करा, जेवढे नगर बसलेले आहे सर्व नगराला पट्टे वाटपाची फाईल तयार करा. माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये Chandrashekhar Bawankule महसूल मंत्री म्हणून तुमच्या सर्वांचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय घेण्याचा अधिकार जो मला प्राप्त आहे तो अधिकार मी या ठिकाणी वापरल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी मी घेण्यात येईल. या ठिकाणी मी ठरवलं आहे, माननीय नेतेजी, तुम्ही सांगितलं, नरोटेजी, या शहराला तुम्ही सिटी सर्वे करून द्या. या शहराचा सिटी सर्वे झाला नाही आहे. सिटी सर्वे करायचा असेल तर प्रत्येक घराला 3000 रुपये भरावं लागतं. किती भरावं लागतं? किती भरावं लागतं? तुमच्या घराचा नकाशा तयार करून देण्याचं काम 3000 रुपये लागतं. आम्ही तुमच्या घरावरनं तो लहान ड्रोन उडवतो, ड्रोन, आणि तिथनं तुमचं घर मोजतो आणि घराचा नकाशा तुमच्या घरी हे प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय सरकारने केला आहे. पण 3000 रुपये भरावं लागणार आहे. किती? आता आजच्या निवडणुकीच्या संदर्भाने मी तुम्हाला वचन देतो, तुमचे 3000 रुपये तुम्ही नाही, सरकार भरेल आणि तुम्हाला एकही रुपया गडचिरोलीच्या कुठल्याही घराला लागणार नाही. 3000 रुपये प्रत्येक घराचा भरण्याचा निर्णय, कारण सरकार शेवटी समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता आहे. पत्रकार बंधू, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या घराचा सिटी सर्वे करून देऊ. तुम्ही रोज पेपरमध्ये छापता, त्यामुळे तुमच्याही त्या ठिकाणी सिटी सर्वे करू. हा गडचिरोलीच्या शहराच्या गरीब माणसाकरता आखीव पत्रिका देण्याचा निर्णय आम्ही करणार आहोत. आणि त्याकरता खऱ्या अर्थाने मी सांगितलं, 55 योजना मोदीच्या सरकारच्या, किती? 48 योजना देवेंद्र फडणवीस सरकारच्या, 22 योजना पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री म्हणून तुमच्या पट्टे वाटप, घर वाटप, आखीव पत्रिका, पांदन रस्त्यापासून आज मी निर्णय घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस सरकार निर्णय घेतला. या राज्यामध्ये लवकरच मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना येत आहे. या जिल्ह्यातला एकही पांदन रस्ता शिल्लक राहणार नाही. सर्व पांदन रस्त्याची मजबूती करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, परवा माननीय प्रणितीताई तुम्हाला आल्याबरोबर निर्णय करायचा आहे. नागपूरमध्ये मिलिंद नरोटेजी, परवा आम्ही 2000 महिला बचत गटांना 1 लाख रुपयाचं अनुदान दिलं. कर्ज नाही, अनुदान. 10 महिलाचा गट 1 लाख रुपये दिले. एका सीआरपीला सांगितलं, आमच्या सीआरपीला सांगितलं, 5-5 महिला बचत गट त्यांनी तयार केले. 2000 महिला बचत गटाकरता 20 कोटी रुपये दिले. आणि नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्याला, चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्याला देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं, गडचिरोलीच्या जिल्हाधिकाऱ्याला सांगितलं की गडचिरोलीमध्ये सुद्धा 2000 महिला बचत गटांना 1 लाख रुपये महिना देण्याचा निर्णय, 1 लाख रुपये देण्याचा निर्णय. 1 लाख रुपयामध्ये त्यांनी आपला व्यवसाय तयार करायचा आणि तो व्यवसाय महिला बचत गटांनी या ठिकाणी घरोघरी जो उत्पन्न करेल, कोणतेही या ठिकाणी पैसे वापस द्यायची गरज नाही. 1 लाख रुपये महिला बचत गटांना त्यांचा व्यवसाय तयार करण्याकरता 2000 महिला बचत गटांना खनिकर्म महामंडळाच्या निधीतनं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. कुठल्या कोणाकोणाच्या महिला बचत गट आहे? जरा जोराने हात वर करा.
महिला बचत गट कोणा कोणा आहे? इकडे इकडे आमच्या लाडक्या बहिणी तिकडं आहे. ताई, तुम्ही यादी तयार करा, जेवढ्या महिला बचत गट व्यवसाय तयार करत असतील त्या सर्वांना 1 लाख रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेसची परिस्थिती फार वाईट आहे. काय चालू आहे काँग्रेसमध्ये? मी परवा सावलीमध्ये, ब्रह्मपुरीमध्ये वडेट्टीवारच्या गावात गेलो होतो. आमचे बंटी भांगडिया होते. 5000 कार्यकर्त्यांनी ब्रह्मपुरीमधून काँग्रेस सोडली, भाजपमध्ये पार्टी प्रवेश केला. मग मी सावलीमध्ये गेलो, तिथं राहुल बोम्मावारच्या या कार्यकर्त्यांनी, राहुल बोम्मावारनी 4000 कार्यकर्त्यांसहित पार्टी प्रवेश केला. मी परवा उमरेडमध्ये गेलो, तिथले बाबूराव झाडे 20 वर्ष काँग्रेसचे नेते, त्यांनी पार्टी प्रवेश केला त्यांच्या मुलांनी. पुढे गेलो तर सुनील केदारच्या खाप्यामध्ये 500 कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. राजेंद्र मुळकच्या कनानमध्ये 1000 लोकांनी पक्षप्रवेश केला. काल दिग्रसमध्ये मी होतो, पुसदमध्ये, तिथे त्या ठिकाणी 3000 कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. मग मी त्या ठिकाणी यवतमाळमध्ये आलो, यवतमाळमध्ये लोकांनी काँग्रेस सोडली. मग वर्ध्यामध्ये गेलो काल 6 वाजता, तिकडे काँग्रेस सोडली. आणि आज गडचिरोलीमध्ये आलो तर इथे अतुल मल्लेलवार, आकाश बघेल, विनोद भोयर, सुधीर शिवणकर, भरतभाऊ चिलंगे आणि त्यांच्या समोर हजारो कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. मी यांना विचारलं, काही आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद मेंबर, नगरसेवक बनण्याकरता आले आहे का? म्हटले साहेब, आम्ही काँग्रेस याच्याकरता नाही सोडली आहे. आम्हाला भाजपकडून आम्हाला कुठलाही नगरसेवक पद नाही पाहिजे, जिल्हा परिषद मेंबर पाहिजे नाही आहे. आम्ही काँग्रेस एवढा करता सोडली की पुढचे 20 वर्षानंतर या जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आणि माननीय पंतप्रधान मोदीच्या नेतृत्वामध्ये आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. या संकल्पाला साथ देण्याकरता आम्ही काँग्रेस सोडली आणि भाजपमध्ये आलो. तुम्ही या सर्व कार्यकर्त्याचं टाळ्या वाजून स्वागत करा, जोरांनी टाळ्या वाजून स्वागत करा. हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये आले. एक काँग्रेसचा नेता मला असा म्हणाला की साहेब, आम्ही काँग्रेस का सोडली? मी त्याला विचारलं का सोडली? तो म्हणला वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोघंही म्हणून सुनील केदारकडे पाहत नाही, तिघही म्हणून यशोमतीताई ठाकूराला कोणी विचारत नाही, चौघही मिळून त्यांचा अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळला कोणी विचारत नाही आणि पाचही मिळून राहुल गांधीला कोणी विचारत नाही.
काँग्रेस पार्टीमध्ये विसंवाद आहे. एक पंजाचं मत त्या ठिकाणी सत्यानाश करेल. काँग्रेस पार्टी या महाराष्ट्रात, देशामध्ये हद्दपार झाली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, 2029 मध्ये काँग्रेस पार्टी सर्वात कमी किंचित किंचित पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस पार्टी ही त्या ठिकाणी जमा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण काँग्रेस पार्टी ही नेतृत्वहीन झालेली आहे. कुणाचा पायपोस कुणात नाही आहे. माझा सवाल काँग्रेसला आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये हिंमत आहे जे कामं केले ते सांगण्याची, जे कामं करणार ते सांगण्याची. मी निर्णय घेतलेला आहे, 2 लाख परिवारांना पट्टे वाटप करण्याचा देवेंद्र फडणवीस सरकारने निर्णय घेतला. एक काँग्रेसचं मत आज बघा, देशात पंतप्रधान मोदीजी 55 योजना पाठवणार, देवेंद्र फडणवीसजी 48 योजना पाठवणार. भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष निवडून आल्या प्रणितीताई तर या योजना येणार. आणि एक चुकीचं काँग्रेसचं बटन दबलं आणि एक मताने जर निंबोरकर ताई या ठिकाणी काही जनता चुकल्या तर माझं नुकसान होणार नाहीये, देवेंद्र फडणवीसचं नुकसान होणार नाही. पण 126 योजना ज्या गडचिरोलीला येणार आहे, या गडचिरोलीमध्ये येणाऱ्या योजनाचा बट्ट्याबोळ काँग्रेस पार्टी केल्याशिवाय राहणार नाही. मुंबईतनं देवेंद्र फडणवीसजी पैसा पाठवतील, मिलिंद नरोटे पैसा आणतील, दिल्लीवरनं मोदीजी पैसा पाठवतील, पण काँग्रेसचा चुकीचा नगराध्यक्ष बसला तो पट्टे वाटपाची यादी तयार होणार नाही, या भागातल्या रस्त्याची यादी तयार करणार नाही. आणि बंधू भगिनींनो, जर आम्ही पैसा पाठवला, आम्ही योजना तयार केली आणि काँग्रेसचा हा चुकीचा व्यक्ती बसला, हा कधी देवेंद्र फडणवीसजी, Chandrashekhar Bawankule, मिलिंद नरोटे, अशोक नेते या व्यासपीठावर येणार नाही. त्यांचं व्यासपीठ काँग्रेस पार्टीचं राहील, ज्या व्यासपीठाकडे पुढचे 5 वर्ष ना दिल्लीमध्ये सरकार आहे, ना मुंबईत सरकार आहे, ना पट्टे वाटपाचा मंत्री आहे, ना रोडचा मंत्री आहे, सर्व सरकार आपल्याकडे आहे. नगरपालिकेचा विकास करायचा असेल तर सरकार पाठीशी पाहिजे. सरकार असल्याशिवाय नगरपालिकेला पैसा येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी चुकीची बटन दाबू नका. एक चुकीची बटन हा जर आला तर या ठिकाणी आम्ही पाठवलेला पैसे हे वाळ्याचं तेल वांग्यावर टाकतील, वांग्याचं तेल वळ्यावर टाकतील आणि सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. गडचिरोलीच्या विकासाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे कुणाला तरी मत द्यायचं आहे. एक बटन काँग्रेसची आहे ज्यामध्ये सत्यानाश आहे, एक बटन काँग्रेसची आहे ज्यामध्ये विसंवाद आहे, एक बटन काँग्रेसमध्ये आहे ज्यामध्ये काही कोणाचा त्या ठिकाणी पायपोस नाही, विकासाचा संकल्प नाही. आणि दुसरीकडे कमळाची बटन आहे ज्यामध्ये विकासाचा संकल्प आहे, ज्यामध्ये 19 विभागाच्या विकासाचा संकल्प प्रणितीताई आपण केला आहे, आपल्या व्यासपीठावरच्या नेत्यांनी केला. आमच्या मिलिंद नरोटे सारखा एक कर्तव्य दक्ष आमदार महाराष्ट्राच्या विधिमंडळात निवडून आले आणि आज त्यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्या ठिकाणी प्रचंड मजबूतीने काम सुरू केलं.
उद्या आपण योजना आणल्या, काँग्रेस पार्टी बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज संकल्प करूया. अरे संकल्प करायचा का नाही गडचिरोली? आमच्या लाडक्या बहिणी संकल्प करायचा की नाही? जर जोरात संकल्प करा, हात वर करून, हात वर करून संकल्प करा. 2 तारखेला प्रणितीताई सहित 27 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आणायचे. जरा जोरात सांगा मागे आमचे भाऊ, लाडके भाऊ, जरा हात वर करून सांगा. तिकडे माग हो दुपट्टावाला, बन्यानवाला लाल भाऊ, भगवा कपडे घातलेला, तुझा भगवा कपडा घातलाय काय, चिंता कशाला करतं? इकडं हो टोपीवाले भाऊ, हे तिकडं कोण आपल्या उन्हामध्ये बसल्या बिचारा आमच्या लाडक्या बहिणी, त्यांना ऊन लागून राहिले. पेंडाले पूर्ण टाकला हो अध्यक्ष. तुम्ही कमजोर, तुम्ही असं कसं लढाल? हा, काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट, हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं का लावून 50 रुपये लावल, काही काळजी नको करा. निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईल का नाही आपला? ते हिशोबासाठी भिवून राहिले आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते? आणि त्यामुळे राज्यावर आहे, आम्ही हिशोब देऊ. आमच्या लाडक्या बहिणीला उन्हात नाही बसवायचं यानंतर. चला दोन्ही हात वर, चला हात वर करून सांगा तिकडे लाडक्या बहिणी, चला संकल्प पक्का हो लाडके भाऊ, तिकडे मागचे, हे तिकडले मागचे, तिकडले रोडच्या पलीकडले, हा त्यांनी हात वर केला. 2 तारखेला 51% मतं घेऊन, किती मतं घेऊन, जोरात सांगा किती मतं, 51% मतं घेऊन प्रणितीताई निंबोरकर 27 नगरसेवक घेऊन या ठिकाणी गडचिरोलीच्या विकासाचा संकल्प करतायत. आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यावेळीची दीपावलीचं महालक्ष्मी पूजन आपण केलं, केलं का नाही महालक्ष्मी पूजन? महालक्ष्मीजी कशावर होती? मग महालक्ष्मीजी कमळावर होती, तर गडचिरोलीच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा कमळावरच आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्वांनी आजपासून कामाला लागा आणि प्रणितीताईला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.